बाबडी सिगारेटीच मध्ये चोरे झाल्याचं दाखल होतं आणि त्या अनुषंगाने गुन्ह्याच्या किती घटरी किती सचिन ए पी एस आणि त्यांच्या तीन सदर गुन्ह्याचा समांतर तपास केला त्यामध्ये एसी पी चक्क बागळे यांच्या पर्योजनामध्ये सी सी टी व्ही असं आरोपी निष्पन्न करण्यात आले ज्यामध्ये एकूण तीन आरोपी निष्पन्न झाले एक महेंद्रकुमार मेघवाल हा राहणारा राजस्थानचा आहे दुसरा राजेश कदम राहणारा मुंबई आहे आणि गणेश पाटील हा राहणारा राजस्थानचा आहे असे तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आले कायदेशीर अटक करण्यात आली त्यांच्याकडून सिगारेटचे बॉक्स त्याचबरोबर चांदीच्या वस्तू होत्या आणि पैसे आणि रोख रक्कम आणि एक टू व्हीलर गाडी असं मिळत दहा लाखामात हस्तगत करण्यात आलेला आहे जप्त करण्यात आलेला आहे तीन तिन्ही आरोपींना आणि त्यानं उद्यापर्यंत शूनश आठ आठ रोजीपर्यंत पोलीस कोठे रिमांड दिलेलं आहे स सदरच्या गुन्ह्यामध्ये ही टोळी ही आंतरराष्ट्रीय विविध राज्यामध्ये अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत व गुन्हे मुंबई ठाणे नवी मुंबई त्या छत्रपती संभाजीनगर अशा विविध ठिकाणी आणि यांच्या साथीदारांनी गुन्हे केले ते निष्पन्न झालेला अधिक आरोपी अजून यांनी जे एका ठिकाणी गुन्हे केलेले आहेत त्याच्यामध्ये यांच्यासोबत अजून तीन आरोपी असल्याचा तपास निष्पुन्न झालेला आहे त्या अनुषंगाने जे ठिकाणी तपास करते मोडच कधी कशी होते जे गोडाऊन असते सिगारेटच्या वस्तू ठेवलेल्या किंवा बॉक्स ठोबी गोडाऊन असतील किंवा लिरचे बॉक्स वगैरे गोडाऊन असते त्यामध्ये गोडाऊनचे ते रेखी करायचे कोडमच्या जवळपासची फोर व्हीलर आणि टू व्हीलर चोरी करायचे त्या फोर व्हीलरमध्ये टेम्पो किंवा ट्रक अशा वाहनाची चोरी करून रोमाने मुद्देमाल चोरी केल्या मुद्देमाल त्या वाहनामध्ये भरून पुढे त्याची विल्हेवाट वाटल्या पण किती थोडी शकतो उद्यापर्यंत पर्यंत आठ त्यांची पोलीस कोठडी आहे आणि हा जो त्यांनी चोरी केलेला मुद्देमाल आहे याचे रिसिव्हर राजस्थानच्या विविध राज्यामध्ये देखील आहे त्यानुसार त्यांची दोन आरोपी आहेत महेंद्र मेघवाल आणि गणेश पाटीलदार यांच्यावर दुसरी गुन्हे दाखल आहेत याच्यामध्ये महेंद्र कुमार मेघवाल याच्यावर चौदा गुन्हे दाखल आहेत आणि राजेश पाटीदार यांच्यावर एकूण चोवीस गुन्हे दाखल आहेत तर किती मुद्देमाल जप्त केले एकोण दहा लाखाचं मुद्देमाल जप्त करत आहेत